नमस्कार. मृत्यूपूर्वी अठ्ठावीस वर्षीय ताईने लिहिलेली भावनिक पोस्ट. मस्त जगा आणि तुलना करू नका. आज माझ्याकडे काय नाही आहे? गाडी आहे, बंगला आहे, पती क्लास वन अधिकारी आहे. मात्र आजकाल कोणाचा कोणता दिवस शेवटचा असेल हे खरंच सांगता येत नाही. त्यामुळे मैत्रिणींनो, मस्त जगा, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंदी राहा, तुलना करू नका. मृत्यूपूर्वी काही तास अगोदरच समाज माध्यमावर लिहिलेली ही भावनिक पोस्ट आहे. अठ्ठावीस वर्षीय प्रतीक्षा समाधान पाटील यांची सत्तावीस रोजी या विवाहितेचा कर्करोगाने दुर्दैवी अंत झाला. गेल्या वर्षभरापासून त्यांचा कर्करोगाशी लढा सुरू होता. वडील मनोज आत्माराम पाटील हे पतसंस्थेचे माजी अध्यक्ष. प्रतीक्षा यांचे शिक्षण एम ए डी ए होते. कुसुंबा, तालुका जळगाव येथील प्राथमिक शाळेत त्या मुख्याध्यापिका होत्या. मृत्यूपूर्वी महिलांना उद्देशून लिहिलेल्या त्यांच्या ही भावनिक पोस्ट जिल्ह्यात सर्वत्र व्हायरल झाली आहे. समाज माध्यमावरील त्यांच्या या पोस्टने अनेकांच्या डोळ्यात ओलावा आणला आहे. प्रतीक्षा समाधान पाटील यांचा विवाह वयाच्या चोवीसव्या वर्षी यावल वनविभागातील वनाधिकारी समाधान पाटील यांच्याशी झाला. ते जळगाव येथेच वास्तव्यास होते. सुरुवातीला जिभेवर फोड आल्यानंतर प्रतीक्षा यांनी त्यावर उपचार केले. तिने महिने तीन महिने उपचार सुरूच होते. मात्र यावर जिभेला गाठ झाली. तपासणी दरम्यान गाठ कर्करोगाची असल्याचे निदान झाल्याचे अवघे कुटुंब सुन्न झाले. जीवघेण्या आजारालाही त्या समो सामोरे गेल्या. वीस दिवसांपूर्वी त्यां त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली. यात त्यांची जीभ काढण्यात आली. त्यांचे वजन दहा किलोने कमी झाले. आपल्याला आता बोलता येणार नाही याचे दुःखही त्यांनी आपल्या पोस्टमध्ये व्यक्त केले. शस्त्रक्रियेनंतर अवघ्या वीस दिवसानंतर शेवटी मृत्यूने त्यांना गाठलं. आपल्या पोस्टमध्ये त्या पुढे लिहितात, मैत्रिणींनो, आपण सगळ्यांकडे लक्ष देतो आणि स्वतःकडे दुर्लक्ष करतो. आयुष्यात सगळे समोर असताना प्रकृती चांगली असेल तरच आपण त्याचा आनंद घेऊ शकतो. पण मृत्यूच्या दारातून जो परत येतो ना, त्याला जीवनाची किंमत कळते. तेव्हा छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंदी राहा, जीवन जगा असा संदेश देणाऱ्या प्रतीक्षा यांच्या सकारात्मकतेची उजेड वातच मृत्यूने विझवून टाकली. मृत्यूपूर्वी प्रतीक्षा पाटील यांनी लिहिलेल्या भावनिक पोस्टने अनेकांना अश्रू अनावर झाले. आणि खरंच छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आनंदी राहा, तुलना करू नका आणि खुश राहा.